नमस्कार मंडळी, चला तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. तर आज आपण चांजामध्ये आलो आहे आणि आपले जे मित्रपरिवार आहे त्याच्यातल्या काही जणांनी छोटे वासरं घेतलेले आहेत शर्यतीसाठी. तर त्या वासरांना शिकवायचं आहे, तर त्यांच्या फेऱ्या काढायच्या आहेत, त्यांना शिकवण द्यायचं आहे. तर ती शिकवण देत असताना आपण कशी शिकवण देतात आणि कसा शर्यतीची सवय केली जाते त्यासाठी आपण ही व्हिडिओ करत आहोत. चला बघूया. कपडे घालून बाई हे बघ कॉलेजची कल्टी मारून आला हे यो. इकडे बघा कॉलेजची कल्टी मारून इकडे काय करताय तर छकडीला कलर मारतय. <laughs> छकडीला कलर मारत होता, लगेच पाला आलाय बघ. हो शाला सोडून बघा काय लागली न पोरा. नाद असं असतंय लय बेकार. असं आहे काय हे बघा. हो हो
छोटा मोठा ते काय घोडेसारखा मोठा येतो.
सोन्या 50-50 आणि इकडे पिस्टन. इकडे बघा सुरुवात झालेली आहे झुपाची. आता फेरा काढायला चाललोय. कुठले फाटीवर जाऊ ते तुम्हाला आता पुढे दिसेल.
कुठली ना फाटी ती?
शंकरपट नाही, शंकरपट आपल्याकडे आहे.
शंकर पाटव नाही झालं.
यो कुठला पट आहे बघू आपण गेल्यावर तिथं.
यादवला बैल
पोरा बघा झुपाला किती.
आपण इकडे सुंदर गाडी जमलेली आहे, पायदल पिस्टन आणि सोन्याची गाडी
यो सोन्या हो जड्डी याचा.
यो सोन्या हो दिवशीचा.
आणि विठ्ठल नाना ड्रायव्हर बसणार आहे.
आणि यो बघ, यो मुश्रीफ ड्रायव्हर आलाय बघ.
कौतुक केलं सुंदर बैलाचे मालक.
यो एक कासर ठेवू इथं.
एक एक घे, एक तिथं बांधून घे, एक घे सोबत लागलेला, एक घे बांधून रे.
17 कासर घ्या. आणि तुम्ही इकडे बघ दाखवताय, इकडे बघा. यो बघा ही पायदास आहे घरची, छोटा तुफान. आता याचा बापूस आहे ना, याचा बापूस काय आहे पकडला, इकडे गेलाय डोंगरान गेला याचा बापूस. घरची पायदास आहे, तुम्हाला दाखवीन कधीतरी.
मी काय बोलतोय, दोघांच्या अशा नसण्या टाक फक्त पाय
आणि इकडं चाललं सोल.
एक नकलीला काळी रस्सी घे.
एक एक जण गाडी झुपाला वेगवेगळी स्टाईल मारतय. आणि हे बघ यांचं फोटोग्राफी इकडे बघ, फोटो काढ सांगतान शर्यत जिंकून आलं जसं काय. हे बघ उभा आहेत.
आजचा ड्रायव्हर कोण असेल? पवन. पवन लांगी.
<laughs>
कुरसुंगीकर.
बाबा बाबा विठ्ठल नाना सगळं आज एक एक ड्रायव्हर आहेत.
सोमा ड्रायव्हर बसणार आहे.
<laughs> सगळं आदत, बैल आदत आणि सगळं मालक पण आदत आहेत.
चल बस, चल दुरुस्त पाठी चल.
मेन सुट्टी मेकर नियोजक दुर्वेन सिंग राठोड.
बैल पकडे. मी चाललो गाडीवर.
याला मोठ्याला धर बाबू, चल.
चला निघालो फाटीवर. आता बघूया आपण फाटीवर गेल्यावर.
ए सोन्या
म्हात्रे परिवार अक्का घेऊन आला यो.
चाललंय बघ. बुचडू कुठं आहे बुचडू? धर असं धर.
ये माणसाला थोप नाही जरा. इथं पाणी करताना बघा, सोन्याला पाणी देताना.
नाकावर सुद्धा लाल चकडा आण चल.
प्रथम चकडाने.
बोलू बोलू.
खायचंच काम झोप पहिला, नंतर उलट होतो.
मारत नाही बाई.
आमच्या माझ्या मारायची गरज नाही.
त्याला मारायची गरज नाही का? बरं वाटते हे साल्याला जर तापवण्याशिवाय उठत नाही. मला माहित नाही आता.
त्याला पवन धर जा समोर. ते पवन झुपे झुप झुपे.
टाईट झोप पण.
यादव एकशे 20 व्हिडिओ कर.
पिलून घे, पिलून घे, पिलून घे, पिल.
व्हिडिओ पहिले टाकू.
ए दुर्वेश पिल.
याचा यो व्हायरल आहे. डायरेक्ट शाळा सोडून इकडे छकड्या हाकलाला आलाय पोरगा, बघा तुम्ही.
सिटी सिटी नाही नाही
दुर्वेश तली.
येतो.
Not interested. थांब थांब, हे यांना पहिले भांडते थांब इथं.
थांबा रे, धीर घ्या जरा. पहिला चाललोय पट दाखवायला.
व्हिडिओ काढणार हे डावीला राहा, बाकी सगळं उजवीला राहा.
आता आम्ही आलेलो आहोत. तर आपण सांजामधून जिथं बैल होते तिथून घेऊन आता आलो आहे. तर फाटी बनवलेली आहे. सांजामध्ये बघितलं तर द्रोणागिरी नोड सध्याचा तो आता झालेला आहे, त्यामध्ये सेक्टर पडलेला आहे. या बाजूला बघू शकताय बघा, इकडं द्रोणागिरी नोड तिकडं आहे मोठा आणि इकडं सेक्टर पडलेले आहेत तिकडं सगळे. तर या बाजूला अजून काही कामच झालेलं नाही. त्याचा जो खुला एरिया आहे त्या भागात इकडं बघा अशी सरावासाठी फाटी बनवलेली आहे तयार. कारण उरणमध्ये तर सरावासाठी कुठंच जागा राहिलेली नाही. कारण प्रत्येक वेळी जेव्हा आम्ही नवीन बैल आणतो मोठे मोठे तेव्हा जायला लागते आपल्याला पनवेलमध्येच, उलव्या ठिकाणी या रेडघर असे पनवेलमध्येच जायला लागते, तिकडंच सर्व फाटे आहेत. तर आता सर्वांनी मिळून इथं एक सरावासाठी पाटी तात्पुरती बनवलेली आहे. तात्पुरती अशीच खुली जागा आहे म्हणून त्याच्यावर सरावासाठी आपण म्हणजे इथं पाटी तयार केलेली आहे. तर वासरांना बोला, नवीन वासरांना तयार करायला या नवीन बैल आणतो आपण त्यांच्यासाठी इकडं फाटी तयार केली आहे. तर बघू आपण आता नेलेत खाली वासरं, त्यांना शिकवतात, तर चालू आहे शिकवणे. आपण बघूया आता तिकडं. हे बघा इकडं खाली गेलेत ते घेऊन, मग इकडून सुटेल. या बाजूला इकडं पण सगळी मंडळी थांबलेत, तर बघूया. सोडली बघा गाडी.
तर आता पहिला फेरा झाला आहे, त्यामध्ये सरळ आलेत तरी वासरं, कारण त्यांना चालवून चालवून थोडी सवय लावलंय. आणि आता पहिल्या फेऱ्यामध्ये तरी सरळ आलेत आणि थोडा अस्तीच हकललेत. आता बघूया पुन्हा हकलतात की नाही, माहीत नाही आपल्याला, बघू. ते मस्त पळतात, अजून लहानच आहेत, पण झाले जवळजवळ दीड दीड वर्षाच्या दोघं आहेत. एक 2 वर्षाचा आहे तर एक 1.5 वर्षाचा आहे. तर होईल सवय असते असते, नाद आहे तो लहानपणापासूनच सवय करायला लागते. फेऱ्याला तयार, चला झोपायला सुरुवात झाली. चला आता आपण खाली आलोय सुट्टी जवळ, आणि आता हिंदकेसरी अच्युत ड्रायव्हर बसलाय. कामधंदा शाला बिला सोडून आलाय खास ड्रायव्हर.
टाईट तसा अजून लूज केला तर डायरेक्ट पायन जाईल कासरा.
भाईला समजायला लागला आहे ड्रायव्हर की केलंय त्याने. आता आता लवकरच त्याचा हिंदकेसरी ID येईल.
form भरलाय त्याचा 500 रुपये देऊन बकऱ्याने.
फॉर्म भरलाय त्याचा ड्रायव्हरीसाठी.
ते काली रशी बांधून घे, नाही तर परत उचल परत लागेल. देती दे.
एकदा बैल फिरलं का त्यांना समजतंय लगेच का आता सुटाची वेल. तो बघा मस्त आहे बघा, तो फिरला का लगेच मस्त करायला लागते, कारण तो अड्ड्यात जाऊन आलाय. ए हो रे, बघा मस्ती किती करते बैल. मला अड्ड्यातली सवय आहे म्हणून ह्यो नाटकं करते लय. हो रे,
मी बसतोय.
वासरं असली तरी कशी शिकवायला धरायला लागतात. सुट्टी झाली बघा. याने मस्त हाकलत नेले. अड्ड्यामध्ये पण बसतंय ना, सवय झालं याला. आता मस्तच फेरा निघला, आता भारी एकदम झाला. फुल स्पीडमध्ये आजचा पळालं, कारण सेकंड राहिला एकदम भारी स्पीड लागला. मी पण धावून दमलो. हे व्हिडिओ ते ना आता सगळं धावताना पाठशी, तर चांगल्या वासरानं स्पीड होता आता. आणि ड्रायव्हर पण आत्ता मोठा ड्रायव्हर बसलेला. आता आता भारी आली गाडी नाही
हे तसा अकल नाही आपला.
मग आता ड्रायव्हर असत नाही बाई, कॉलेज सोडून याय.
त्याला बोलवलं घाटावरशी.
मग एक
थोडासी.
होय, बघून घ्या. बघा सोन्या आणि चतुर. चला, दोन फेरं काढलं, बस झालं. चला, गाडी सोडली आणि आता आपण जाऊया घरी.
कॉलेज मधनं कल्टी मारून आले ते.
<laughs> चला मंडळी, बाय बाय.